जरी वेद संचरला तर कसा संचरला? परमेश्वराच्या नसे स्पर्शाने संचरला. त्या जीवाचा उत्तम अधिकार होता म्हणून त्याला स्पर्शही झाला. स्वामी जवळून जर नसेल अधिकार तर जवळून गेले काही गावावर, परंतु त्याने आग्रह केला तरी बोलवलं नाही. परंतु याचा अधिकार होता, स्वामी स्वतः तिथं चालून गेले. म्हणून अधिकार जोडावा लागतो. आणि अधिकार कशाने जोडले जातात? हेच सत्समागम, भेटी, अन्नदान, भजन, पूजन किंवा परस्पर एकमेकाच्या आवडीने भेटी यांनी सुद्धा अधिकाराने अधिकार वाढतो. दर्शनापासून अधिकार आहे न सुद्धा तुम्हाला दान धर्म तो नंतर न सुद्धा तुम्हाला भेटी सुद्धा आवड निर्माण झाली पाहिजे एखाद्याच्या दर्शनाची आवड. मग वेद म्हणजे आवड, नंतर बोध म्हणजे ज्ञानाची आवड निर्माण होते. आणि बोध वाढत गेला तर अनुसरणाची आवड निर्माण होते. आणि अनुसरणाची आवड झाल्यानंतर तो परमेश्वराला कसं जवळ करायचं ते त्याच्या पुरतं. परंतु हे वेद बोधाचं इथपर्यंत सांगितलेले आहे.